आज शेतकऱ्यांच्या हितासाठी, ग्रामीण भागातल्या सर्व नागरिकांच्या भल्यासाठी इथं हे जे आंदोलन ठेवण्यात आलं, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व येत्या काळामध्ये आपल्या सर्वांचा आवाज बनून या संबंध महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठा संघर्ष हा आपल्या सर्वांना करायचा आहे आणि त्याची सुरुवात जी नाशिकमधून सुरू झाली होती, आज आपल्या तालुक्या तालुक्यामध्ये हा भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा जो करण्यात आला, त्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, आपले नेते राजेश भैया टोपे साहेब, लोकप्रिय खासदार निलेशजी लंके, आपल्या सर्वांचे खासदार कल्याणरावजी काळेसाहेब, माजी आमदार आणि ज्यांनी या सभेसाठी आणि या मोर्चासाठी आवर्जून शेतकऱ्याच्या वतीने पुढाकार घेतला असे चंद्रकांतजी दानवे साहेब, संजय भाऊ वाघचौरे, तसंच मेहबूब भाऊ शेख, संजयजी काळबांडे, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष तांगडे पाटील साहेब, जालना जिल्हा अध्यक्ष निसारभाई, पंकजनाना बोराडे, सुरेखाताई लहाने, रामधन भाऊ कळंबे, रमेशजी सपकाळ, श्री शिंदे, उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, हा मोर्चा शेतकऱ्यांसाठी आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्याचं जे नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालंय ते खूप मोठं झालंय. त्याच्यातून बाहेर निघणं एकट्या शेतकऱ्याला सोपं नाही. शेतकऱ्याला पाठबळ द्यावं लागणार आहे आणि शेतकरी जेव्हा अडचणीत येतो तेव्हा ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा अडचणीत येत असते. मजूर मोठ्या प्रमाणात अडचणीत येतात. हे जे काही छोटी मोठी दुकान आहेत याचे जे सर्व व्यापारी असतात त्यांचा सुद्धा व्यवसाय हा अडचणीत येत असतो. खरं तर आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की विधानसभेचं इलेक्शन झालं, शेतकरी असतील, महिला असतील, युवा असेल, या सगळ्यांनी मिळून आणि कदाचित त्याच्यामध्ये ईव्हीएम मशीनचं सुद्धा नाव आपल्याला घ्यावं लागेल, या सगळ्यांनी मिळून सत्तेतल्या लोकांना भरभरून मतदान केलं. दोनशे वीस पेक्षा जास्त खासदार आज सत्तेतल्या तिन्ही पक्षाचे आहेत. तेव्हा आपल्या सर्वांची अपेक्षा होती की कुठेही काही न मागता लगेचच्या लगेच शेतकऱ्यासाठी भरीव तरतूद ही जाहीर होईल. मे मध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस होता, सरकारकडनं काही जाहीर झालं नाही. ऑगस्टमध्ये पाऊस झाला, सरकारकडनं काहीच जाहीर झालं नाही. आणि आता सप्टेंबरमध्ये पाऊस झाला, अजूनपर्यंत हे सरकार शांत बसलेलं आहे. शांत याच्यासाठी बसलंय की ते तुम्हा सर्वांना गृहीत धरतायत. त्यांचं मत असं आहे की बाबांनो, एवढे आमदार आपले निवडून आले, कोण आपलं काय वाकडं करू शकत नाही असं त्यांना वाटतं. आहे का असं? आहे का शेतकऱ्यात ताकद? मी इथं असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना विचारतो, शेतकऱ्यामध्ये ताकद आहे का या सरकारला गुडघ्यावर आणण्याची? या शेतकऱ्यांच्या मुलामुलींना मी विचारतो, हे जे सरकार आहे, जे माजलेलं सरकार आहे, यांचा माज आपल्याला उतरवायचा का नाही उतरवायचा? अहो, इलेक्शनच्या आधी वेगळा जी आर, मतं मिळाली आणि मतं मिळाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मध्यरात्री यांनी मदतीचा जी आर बदलला. आधीच्या जी आर मध्ये काय मदत होती आमच्या शेतकऱ्यासाठी? सत्तावीस हजार रुपये बागायती, सोळा हजार रुपये जिरायत आणि तीन हेक्टर पर्यंत मदत आम्ही देऊ असा तो जी आर होता. इलेक्शन झालं, मतं मिळाली. आता मतं मिळाल्यानंतर पाच वर्ष काही घेणं देणं नाही आमच्या शेतकऱ्याचं. जी आर बदलला, सत्तावीस हजार वरनं सोळा हजार वर बागायतची मदत आली आणि जिरायत हे डायरेक्ट तेरा चौदा हजारावरनं साडेआठ हजार रुपयेवर आलं आणि तीनची जी मर्यादा होती आता दोन हेक्टरवर आणून ठेवलेली आहे. म्हणजे इलेक्शन झालं तर विसरून जायचं का आमच्या शेतकऱ्याला? जसं आमच्या लाडक्या बहिणींना हे विसरले. इलेक्शनच्या आधी ऍडव्हान्स मध्ये तीन तीन हप्ते दिले, दिले का नाही दिले? नाव होतं नव्हतं काय नाही, देऊन टाकलं. लाडक्या बहिणींची योजना आणि पुरुषांना सुद्धा यांनी पैसे देऊन टाकले, अशी परिस्थिती होती. इतकी घाई गडबड होती का? घाबरले होते.
यांना असं वाटत होतं लोक काय आपल्या पाठीशी राहत नाही, मग तिजोरी मोकळी करू, मतं कशी तरी मिळतील आणि आपण निवडून येऊ. त्यामुळे लाडक्या बहिणींना ऍडव्हान्स मध्ये पैसे दिले आणि इलेक्शन झाल्यानंतर आतापर्यंत सत्तावीस लाख महिलांचं नाव तिथं कमी केली. आणि इथंच थांबणार नाही, हे अजून कमी करत जातील. कदाचित सरकारच ही योजना येत्या काळामध्ये बंद करू शकते, नाहीतर स्वतःच्याच एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्याला कोर्टात पाठवून हे इलेक्शन जे आता आपलं स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन येते ते झाल्यानंतर हे बंद पाडतील, अशी यांची परिस्थिती, यांची वृत्ती आणि प्रवृत्ती आहे. ह्यांना नाही पडलं आपलं कोणाचं काय, ह्यांना कशाचं पडलंय तर फक्त कॉन्ट्रॅक्टरचं पडलंय. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल तो शक्ती मार्ग किती हजार कोटीचा, ऐंशी हजार कोटीचा. कितीवर जाणार आहे? एक लाख चोवीस हजार कोटीवर तो मार्ग जाणार आहे. लोक म्हणतील अरे काय चांगला विकास होतो, मस्त रोड, गुळगुळीत रोड होतो, काय फरक पडणार आहे? अहो गडकरी साहेब दुसऱ्या बाजूला अजून एक रस्ता बांधतायत नॅशनल हायवेचा, तो पर किलोमीटर किती खर्च आहे? एकाहत्तर कोटी रुपये पर किलोमीटर. रस्ता किती मोठा आहे? आठ लेन रस्ता आहे, आठ लेन मोठाच्या मोठा, प्रति किलोमीटर सत्तर कोटी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने जो रस्ता आता शक्ती मार्ग मंजूर केला तो आता किती रुपयाला गेलाय? एकशे चार रुपये प्रति किलोमीटर. आणि हा किती लेनचा रस्ता आहे? हा आहे सहा लेनचा, सहा पदरी रस्ता. म्हणजे गडकरींचा आठ पदरी रस्ता एकाहत्तर कोटीमध्ये बनतो आणि तुमचा डायरेक्ट एकशे चार कोटीवर. आणि आता पुढच्या या बजेटमध्ये त्याच्यामध्ये अजून चोवीस हजाराची वाढ ते करणार आहेत. किती रुपयाला जाणार? तर एकशे वीस कोटीला पर किलोमीटर यांचा रस्ता रस्ता जाणार आहे. मग किती भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये? किलोमीटरला चाळीस कोटी. किती किलोमीटरचा हा रस्ता आहे? आठशे किलोमीटरचा रस्ता. कोणाचं गणित आहे बरोबर? बत्तीस हजार कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार या एका शक्ती मार्गाच्या माध्यमातून ह्यांचा होणार आहे. दुर्दैव असं हे सरकार काय करतं, देवाचं नाव पुढे करतं. या देवाचं दर्शन होईल, त्या देवाचं दर्शन होईल. अहो दर्शन करण्यासाठी आम्ही जात असतो हो, पण दर्शन करण्यासाठी आम्ही जगलो तर पाहिजे. आणि मग त्या रस्ता त्या देवीच्या नावाने तुम्ही काढता आणि त्याच्यामध्ये तुमची घरं तुम्ही भरत असताल, त्याच्यामध्ये तुम्ही मलिदा खात असताल, तर आमचे शेतकरी काय शांत बसणार नाही. आणि आमचा हा शेतकरी जेव्हा म्हणतो की अरे आम्हाला काहीतरी मदत करा, शेतामध्ये सोयाबीनचं पीक आता पाण्यामध्ये, कपाशी पाण्यामध्ये आहे, तिथं ऊस ऊसाचं मोठं नुकसान तिथं झालंय. मग अशा प्रमाणात आमचा शेतकरी जर अडचणीत असेल, मजूर अडचणीत असेल, तेव्हा लोक त्यांना जेव्हा विचारतात अहो मदत करणार का, तर हे सरकार म्हणतं की तिजोरीमध्ये पैसा नाही. म्हणजे गरिबासाठी तिजोरी मोकळी आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी तुमची तिजोरी भरलेली.
हजार हजार कोटी रुपये तुम्ही सहजपणे त्या ठिकाणी देता, मग का तुम्ही दुर्लक्ष करता आमच्या शेतकऱ्याकडे? का दुर्लक्ष करता आमच्या या मजुराकडे? का दुर्लक्ष करता तुम्ही ग्रामीण भागाकडे? का त्यांना असं वाटतं काय नाही, समाजा समाजामध्ये वाद निर्माण दिला करून टाकला की लोक आपलं झापड लावून आपल्याला मतदान करून टाकतात. जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं, हिंदू मुस्लिम केलं, त्याच्यामध्ये वातावरण तापवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, लोक हुशार होते, ते त्याच्यामध्ये नाही फसले. पण नंतरच्या विधानसभेच्या वेळेस ओबीसी मराठा केला, हिंदू मुस्लिम केला, त्याच्यामध्ये वाद निर्माण केला गेला. कोण कोणाचं तोंड बघायला तयार नाही, घरामध्ये काही पैसे नाही, सोयाबीनचं पीक नुकसानात होतं, कपाशीचं पीक नुकसानात होतं, स्वतःच्या पोटची पोरं हे बापाकडे आई वडिलांकडे बघत होते, अहो आपल्या भविष्याचं काय. पण नाही, या सरकारमधल्या नेत्यांनी वातावरणच इतकं गढूळ केलं होतं या महाराष्ट्रामध्ये, लोक कुठल्याच दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीच्या तोंडाकडे बघायला तयार नव्हते. आणि याच्यातच या सरकारने फायदा करून घेतला, सत्तेत आले आणि ते आता म्हणतात की मदत करून चालत नसतं, होत नसतं, काय करायचं, फक्त वाद निर्माण करायचा, म्हणून नवीन वाद यांनी सुरू केला. एस टी विरुद्ध धनगर असेल, नाहीतर तिथं बंजारा समाज विरुद्ध अजून कुठला तरी, मुंबईमध्ये गेला तर मराठी अमराठी, नवीन वाद, व्हेज वर्सेस नॉन व्हेज, असं काहीतरी हे करतात. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता काय महत्वाचं आहे, तर आजचा शेतकरी महत्वाचा आहे. आणि आज शेतकरी कुठला अडचणीत आलाय, तर आजचा हा बहुजन समाजाचा शेतकरी मजूर अडचणीत आलेला आहे. या सर्व लोकांचा विचार आज करण्याची जरूरत आहे. आणि आज सरकारने यांना जर मदत नाही केली तर यातले अनेक शेतकरी हे कधीही उद्या आर्थिक दृष्टिकोनातून उठू शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे का नाही? गेल्या तीन वर्षामध्ये सोयाबीनचा भाव काय राहिलाय, काय परिस्थिती, परवडलं का त्याच्यामध्ये? कपाशी परवडली आहे का? अहो आता तूर तुम्ही लावली आहे, तर तूर आता तुमच्या शेतामध्ये आहे आणि भारताच्या बाहेरून त्यांनी तूर मागवली, उडीद तिथं मागवलंय. कपाशीचं पीक लहानच्या पोराचं जशी तुम्ही काळजी घेता तसं त्या पिकाला तुम्ही वाढवलं. दुर्दैव असा आता पाऊस तिथं आलेला आहे. पण तुम्हाला हे माहितीये का, अमेरिकेचे संबंध नीट करण्यासाठी अमेरिकेतून आता कपाशी भारतामध्ये आणली, म्हणून अजून रेट का आपले वाढत नाही का? हे चालणार आहे का तुम्हाला गृहीत धरून घेतलेलं चालणार आहे का? अहो फक्त सोयाबीन मध्ये पंचवीस हजार कोटी नुकसान कोणाचं झालंय? शेतकऱ्याचं झालंय. सतरा हजार कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये एका वर्षात आमच्या कपाशीच्या शेतकऱ्याचं झालंय. बाकी सगळी पिकं जर आपण घेतली तर नुकसान कितीतरी हजारो कोटीमध्ये जात असतं. आणि मग आमचा शेतकरी आज खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर त्याला मदत ही केलीच गेली पाहिजे. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी मागणी केली आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने, या पावसामुळे ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झाले त्या त्या शेतकऱ्याला कमीत कमी पर हेक्टर पन्नास हजार रुपये हे दिलेच गेले पाहिजे, अशी आमची मागणी तिथं आहे.
त्याच्याच बरोबर दुष्काळ, नंतर ओला दुष्काळ, याच्यामध्ये आमचा शेतकरी पीडित, भाव नाही त्याच्यामध्ये पीडित. तर मी आपल्या सर्वांना सहज विचारणार आहे, मी म्हणतो असं नाही, कर्जमाफी कधी झाली पाहिजे? चार वर्ष थांबायचे का? थांबूया ना. सरकार म्हणते चार वर्ष थांबू. लोकांना इलेक्शनच्या तोंडावर एखादी मदत केल्याशिवाय लोक आपल्याला आठवण नाही ठेवणार असं त्यांना वाटतं. अहो ते काय म्हणतात, इलेक्शनच्या तोंडावर म्हणत होते आम्ही कर्जमाफी सरसकट सातबारा कोरा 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 करणार, आणि इलेक्शन झाल्यानंतर साधा कर्जमाफीचा क सुद्धा उच्चारत नाही. त्यांचं मत आहे योग्य वेळेस आम्ही कर्जमाफी करू. दिवसाला या महाराष्ट्रामध्ये किती शेतकरी आत्महत्या करतायत? आठ शेतकरी आत्महत्या करतायत. एका वर्षाला किती लोक ते होतात? तर दोन हजार पेक्षा जास्त शेतकरी एका वर्षाला आत्महत्या करतात. चार वर्ष हे जर सरकार थांबलं, फक्त हा निर्णय कर्जमाफीचा गेला, तर या चार वर्षामध्ये बारा हजार पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या केलेले असतील. मग ह्याला कोण जबाबदार? ह्याला हे सरकार जबाबदार. आणि ती आत्महत्या नसेल, आम्ही ठोकपणे तिथं बोलू की हा आमच्या तिथं असणाऱ्या शेतकऱ्याचा बळी जर कुणी घेतला असेल तो तिथं असणाऱ्या या सरकारने घेतला, कारण का एवढ्या मागण्या आम्ही पुढे आणून सुद्धा तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही. म्हणून हा लढा आपल्या सर्वांसाठी महत्वाचा आहे. गेल्या चार दिवसामध्ये पाच आत्महत्या झाल्यात. कशामुळे झाल्यात? की जिथं नदी आहे, जिथं थोडासा ओढा आहे, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे त्यांची जमीन खरडून गेली. अशा युवा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आता या शेतकऱ्याला या सरकारवर विश्वास नाही राहिला. स्वतःचं पीक तिथं पाण्याखाली बघत असताना त्याला पुढचा खर्च, अख्खा वर्षाचा खर्च त्याला दिसतोय, आणि मग ते सुद्धा शेतकरी दुर्दैवाने आता आत्महत्या तिथं करताय. आत्महत्या करून चालणार नाही, आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी इथं झालेली आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो, हा लढा फक्त इथं न ठेवता हा लढा आपल्याला गावागावामध्ये घेऊन जावा लागणार आहे. नाहीतर हे सरकार जागं होणार नाही. कारण का ह्या सरकारने काय केलंय तर ह्या सरकारने झोपायचं सोंग घेतलेलं आहे. यांच्याकडे पैसा अमाप आहे, यांच्याकडे दडपशाही आहे. कदाचित या मतदारसंघामध्ये होतं नाही होतं मला माहित नाही, पण इथं असणारे नेते अधिकाऱ्यांचा वापर करून खोट्या केसेस असेल, बरंच काही चुकीच्या पद्धतीने तिथं करतात. का दाबलं तर चालतंय असं त्यांना वाटतं. त्यामुळे आमचा आवाज आता तुम्ही दाबू शकत नाही, हे कुठेतरी ठामपणे तिथं आपल्या सर्वांना दाखवावं लागेल. अहो आम्ही सुद्धा आज सत्तेत जाऊ शकलो असतो, पण विचार काही महत्वाचे आहेत का नाही? संतांनी दिलेले विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आहे. आज सत्तेत जाऊन आमचं भलं झालं असतं, पण आम्ही राजकारणामध्ये आमचं व्यक्तिगत भलं व्हावं यासाठी राजकारणात आलेलो नाही. आम्ही सर्वजण कशासाठी आलेलो आहे तर महाराष्ट्राचा धर्म टिकवण्यासाठी, सामान्य लोकांना पाठिंबा देण्यासाठी. त्यामुळे आमच्यावर किती कारवाई करायचं खरा, आम्ही कोणाला घाबरत नसतो. काल असं आम्हाला कळालं कुठल्या तरी भाषणामध्ये तिथं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही प्रस्ताव दिलाय अमित शहा साहेबांना. अमित शहा साहेबांनी सांगितलं हो माझ्याकडे जेव्हा प्रस्ताव येईल त्यानंतर आम्ही मदतीचा विचार करू. म्हणजे त्या स्टेजवर अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचे कान टोचले असं आपल्याला म्हणावं लागेल. आतापर्यंत प्रस्ताव, अंदाजित रक्कमेचा प्रस्ताव, अंदाजित नुकसान किती झालं हे महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला द्यायची वेळ होती, पण अजूनपर्यंत एक साधा कागद सुद्धा दिल्लीला या सरकारने पाठवलेला नाही. अहो दिल्लीला सोडा, आपल्या जिल्ह्यातला सुद्धा नुकसानीचा कागद अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत, मंत्रालयापर्यंत पोहोचला नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ते सर्वजण फक्त गृहीत धरत चाललेले आहेत. अहो मदत करायची तर मनापासून करा. तुम्हीच म्हणला होता ना दानत लागते. अहो तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तेव्हा बोलला होता ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, तेव्हा तुम्ही पत्र लिहिलं होतं ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. आणि मग त्यावेळेस पत्र लिहिता, मीडियामध्ये बोलता, भाषणात बोलता, आणि तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री बनता तेव्हा काय म्हणतात की ओला दुष्काळ काय असतो मला माहित नाही. अहो का चेष्टा करताय? मग सरळ सरळ मराठी मीडिया समोर तुम्ही येऊन सांगा की त्यावेळेस तरी मी खोटं बोललो नाही तर आत्ता तरी खोटं बोलतोय. असं खोटं बोलून चालणार नाही. हे खोटं बोलता बोलता दोन हजार चौदा पासून आपल्या महाराष्ट्राला दहा वर्ष मागे या सरकारने तिथं घेऊन दिलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या सरकारच्या नेत्यांना काही पडलं नाही. याच्यातल्या काही नेत्यांना दिल्लीचं वेड लागले. मग दिल्लीचं वेड लागले म्हणून काय करतात तर फक्त दिल्लीच्या नेत्यांना खुश करतात. अहो दिल्लीच्या नेत्यांना तुम्ही नंतर खुश करा, पण आमच्या इथं असणाऱ्या मायबाप जनतेला खुश करा, नाही तर त्यांच्या हक्काची मदत तिथं तुम्ही द्या, त्यासाठी तुम्ही तिथं काहीतरी करा. पण नाही करणार, यांना काय पडलंय बघूया. पवार साहेबांनी आम्हा सगळ्यांना सांगितलंय, शशिकांत शिंदे साहेब लढतायत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकला पहिला मोर्चा निघाला. पवार साहेबांनी सांगितलं बारा तारखेपर्यंत आपण वेळ देऊ, आणि जर बारा तारखेपर्यंत या सरकारने भरीव अशी मदत आमच्या या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला जर नाही दिली तर या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरणारा पहिला व्यक्ती कोण असेल तर पवार साहेबांनी सांगितलं तो मी व्यक्ती असेल, पवार साहेब असतील. त्यामुळे बारा तारखेनंतर आपण एक मोठं आंदोलन आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी, मजुरासाठी तिथं काढू आणि ह्या सर्व मागण्या आपल्या असतील. कर्जमाफी पन्नास हजार रुपये हेक्टर आणि ओला दुष्काळ, आणि आमच्या मजुरांना सुद्धा विसरून चालणार नाही. मजुरांना मला सांगायचं की तुमचा पण मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे. का शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर पाणी असेल, जर पीकच टिकणार नसेल तर मजुरांनी त्याचं आयुष्य कसं काढायचं, वर्ष कसं काढायचं. त्यामुळे सरकारकडनं या मजुराला सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत ही तिथं झाली पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. हे सरकारमध्ये सर्वच नेते एकदम मजेदार आहेत. आजच एक मंत्री जे माजी कृषी मंत्री होते, पत्ते खेळताना सापडले होते, नाशिकमध्ये माझ्या विरोधात कोर्टात गेलेत. का गेलेत? त्यांचा व्हिडिओ मी टाकला आणि त्यांची बदनामी झाली. मला त्यांना सांगायचे, तुमची बदनामी आम्हाला करायची नव्हतं, आम्ही तुम्हाला गृहीतच धरत नाही, पण तुम्ही कोणाची बदनामी तिथं केली तर तुम्ही शेतकऱ्याची बदनामी केली. तुम्ही कोणाची बदनामी तिथं केली तर कृषी खात्याची केली. तुम्ही कोणाची बदनामी केली असेल तर महाराष्ट्राची बदनामी केली. अधिवेशनामध्ये लोकांचे मुद्दे मांडण्याऐवजी, शेतकऱ्याच्या वतीने बोलण्याऐवजी तुम्ही काय करत होता तर तुम्ही तिथं पत्त्याचा खेळ खेळत होता. आणि आज चाललाय माझ्या कोर्टात, तुम्हाला कुठं जायचं तुम्ही जावा, आमचा न्याय व्यवस्थेवर तिथं विश्वास आहे आणि आम्ही कोणालाच घाबरत नाही. आम्ही ईडीला घाबरलो नाही तर तुम्हाला तिथं कुठं घाबरणार आहे? तर या सरकारच्या ज्या ज्या काय गोष्टी चुकीच्या आहेत, त्या त्या गोष्टी आम्ही पुढे आणण्याशिवाय राहणार नाही. आणि या शेतकरी विरोधी, सामान्य लोक विरोधी, कष्टकरी विरोधी, महिला विरोधी, युवा विरोधी या सरकारला आम्ही गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी आपल्या सर्वांना फक्त एकच प्रश्न करेल, हा लढा आपण आपल्या गावामध्ये घेणार का नाही घेणार? एवढा कमी आवाज आली कसं चालेल? पंजाबचे शेतकरी तिथं रस्त्यावर उतरले, ताकदीने लढले आणि त्यांना सरकारकडनं काय मिळालं तर पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळाली. त्यामुळे तुमचा सगळ्यांचा आवाज आम्हाला ऐकायचा आहे. आणि हे जे मुंबईमध्ये बसलेले सगळे नेते आहेत, जे कानावर झापड लावून बसलेले आहेत, त्यांच्या कानामध्ये सुद्धा कानठळ्या बसल्या पाहिजे. तर मी तुम्हा सर्वांना विचारतोय, शेतकऱ्याच्या वतीने तुम्ही सर्वजण लढणार का? गावागावामध्ये हा लढा तुम्ही घेऊन जाणार का? आत्ताच एका शेतकऱ्याच्या मुलाला आम्ही भेटलो, मंगेश भाऊ सिल्लोडला आता उपोषण करतोय. का बसलाय? आठ दिवस झालं, फक्त कुठेतरी या भागातल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा. इथं दानवे भाऊ का लढतायत, कार्यकर्ते का लढतायत? तुम्हाला न्याय मिळावा म्हणून. अहो आठ दिवस तिथं उपोषणाला बसलेला हा व्यक्ती, त्याला कोणी भेटायला सुद्धा नाही आलं. काय होतोय, फरक पडतोय? शेतकऱ्याचा एखादा मुलगा रोज आत्महत्या होती तर त्यात हा कदाचित जाईल असं या सरकारमध्ये नेत्यांना कदाचित वाटत असावं. अहो शेतकऱ्याची पोरांना कमी समजू नका. जर त्यांनी ठरवलं ना तर इलेक्शन नसलं तरी तुम्हाला उलटून टाकण्याची ताकद आमच्या शेतकरी, कष्टकरी आणि या सगळ्या सामान्य लोकांमध्ये तिथं आहे. त्यामुळे ही ताकद तुम्ही सर्वांनी जाणून घ्या. पण हे काय करणार सरकार तुम्हाला सांगतो, मध्येच काहीतरी खुसपट काढणार आणि तुमच्यावरचं लक्ष हे बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार. इथली जी मराठी मीडिया, त्यांचं मी अभिनंदन करतो. या मराठी मीडियाने तुमचा सगळ्यांचा खरा आवाज हा दिल्लीपर्यंत तिथं पोहोचवला आणि भारताच्या बाहेर सुद्धा ह्या लोकांनी तिथं घेऊन गेला. आता हे काय करतात, मध्येच एखादा मुद्दा घेणार आणि कुठेतरी लक्ष विकरित विचलित करण्याचा प्रयत्न केला जाईल. एक आमदार खालच्या लेवलला जाऊन दुसऱ्या नेत्याच्या बद्दल तिथं अचानक बोलतात. त्याच्याचबरोबर मध्येच I love Mohammed, I love Mahadev हा मुद्दा काढला जातो. त्याच्याचबरोबर एक काही सत्तेतले लोक बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विरोधात कुठेतरी एक स्टेटमेंट देतात. मग ह्यानी काय केलं जातं तर तुमचं लक्ष हे तिथं बाजूला सरलं जातं, बाजूला घेऊन जातं. मी तुम्हाला सर्वांना विचारतो, आज इथं असणारा शेतकरी हा सर्व समाजाचा अडचणीत आलाय का नाही आला? का फक्त एका ठराविकच समाजाचा शेतकरी अडचणीत आलाय? आलाय का नाही? सर्व समाजाचे आज शेतकरी अडचणीत आहे. आज जसा तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये हिंदू खतरे में म्हणत होता, अहो इथं असताना आमचा बहुजन समाजाचा शेतकरी, कष्टकरी, ग्रामस्थ इथं आज अडचणीत आहे. या बहुजन समाजाकडे तुम्ही तिथं लक्ष देणार आहात का? त्यामुळे ही एकी तुम्ही सर्वांनी ठेवावी लागेल. जर कुणी तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी म्हणून तुम्हाला सर्वांना एकत्रित यावं लागेल. या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना लढावं लागेल आणि तुम्ही शंभर टक्के मनापासून तिथं लढाल, एक राहाल आणि शेतकऱ्याचा आवाज हा बुलंद कराल असा विश्वास इथे व्यक्त करतो. आणि जाता जाता या राज्याचा एक नागरिक म्हणून, तुमच्या सर्वांचा एक कार्यकर्ता म्हणून मी एक शब्द इथं देतो, येत्या काळामध्ये जो कुठला लढा तुम्ही बोलाल तिथं आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी राहू, आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी राहू, आमच्या मजुराच्या पाठीशी राहू. दानवे भाऊ, या भागामध्ये अनेक माझ्या कारखान्याला ऊस देणारे सगळे शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा सांगायचे सरकार दिवाळीपर्यंत काय देईल मला माहित नाही, पण दिवाळीपर्यंत आम्ही तरी शेतकऱ्याची काळजी शंभर टक्के घेऊ असा विश्वास या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.